नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष सुरू झालं आहे. आजचा हा नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि आज सोमवार देखील आलेला आहे. सोमवार हा महादेवांना समर्पित आहे. नवीन वर्षाचा पहिला दिवस हा सोमवारी आल्यामुळे आपल्याला महादेवांच्या काही उपाय करायचे आहे. बघा, हे उपाय जर का तुम्ही आज केले, या दिवशी जर का तुम्ही ह्या काही गोष्टी केल्या तर बघा तुमच्या जीवनात सुख समृद्धी ही आणि आनंद हे भरभरून येणार आहे. तुम्हाला तुमचं हे वर्ष आनंदाचं जाणार आहे. वर्षभर कोणतेही संकट, कोणत्याही अडचणी तुम्हाला येऊ नये यासाठी तुम्हाला ह्या काही गोष्टी करायच्या आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे तर बघा, आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात ही काही चांगल्या गोष्टींनीच करायची आहे. बघा, नवीन वर्ष चालू झाल्यानंतर अनेक जण घरामध्ये पूजा पाठ ठेवतात, काही जण देवाच्या मंदिरात पाया पडण्यासाठी जातात, काही जण संकल्प सोडतात. बाबा म्हणजे प्रत्येकाची जशी इच्छा असेल त्या हिशोबाने हे नवीन वर्षाची सुरुवात प्रत्येकजणही करत असतं. प्रत्येकजण ह्या वर्षाची सुरुवात ही देवांच्या कार्याने, देवांच्या उपासनेने करत असते. त्याचप्रमाणे आपल्याला आजच्या दिवशी महादेवांना ह्या गोष्टी अर्पण करायच्या आहे. अगदी साधा सोपा उपाय आणि ही सेवा आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आज सोमवार असल्यामुळे आपल्याला आपल्या घरात असलेल्या महादेवांची पूजा करायची आहे. आपल्या घरात जर का शिवलिंग असेल तर आपल्याला शिवलिंगावर पाण्याने अभिषेक करायचा आहे, दुधाने अभिषेक करायचा आहे, एक बेलाचं पत्र आपल्याला आवर्जून अर्पण करायचं आहे. याचबरोबर या दिवशी तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. महादेवांच्या मंदिरात जाताना एक तांब्याभर तुम्हाला पाणी न्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे तुम्हाला तीळ घालायचे आहे आणि ह्या तीळ मिश्रित पाण्याने तुम्हाला महादेवांच्या पिंडीवर पाण्याने अभिषेक करायचा आहे. एक बेलपत्र तुम्हाला आवर्जून अर्पण करायचं आहे. आता बेलपत्र कसं अर्पण करायचं हे आपल्या सर्वांना माहिती आहेच, कारण बेलपत्र अर्पण करण्याचे देखील काही नियम आहे. आपण योग्य पद्धतीने जर का बेलपत्र अर्पण केलं तर त्याचे आपल्याला लाभ हे नक्कीच मिळतात. आता यानंतर बघा, पुढचा उपाय म्हणजे आपल्याला या दिवशी महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि जाताना आपल्याला एक रुद्राक्ष घ्यायचा आहे. मग हा रुद्राक्ष तुम्ही कोणताही घेऊ शकतात. बघा, आठमुखी रुद्राक्ष घेऊ शकतात, सहामुखी घेऊ शकतात, एकमुखी घेऊ शकतात. तुम्हाला जो रुद्राक्ष मिळेल तो रुद्र रुद्राक्ष तुम्हाला घ्यायचा आहे आणि तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. महादेवांच्या मंदिरात जाताना तुम्हाला पांढरा जो भस्म असतो, पांढरा जो चंदन असतो तो घेऊन जायचा आहे. हा चंदन, हा भस्म तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर लावायचा आहे. यानंतर तुम्ही जर का पाणी नेलं असेल तर तुम्हाला एक लोटा, एक तांब्याभर पाणी तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. हे करत असताना तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकतात आणि त्यानंतर हा रुद्राक्ष तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचा आहे.
यानंतर जर का तुमची कुठली इच्छा असेल तर ती इच्छा देखील तुम्हाला बोलून दाखवायची आहे. बघा, जर का तुमच्या गेल्या वर्षामध्ये काही इच्छा असतील त्या पूर्ण झाल्या नसतील तर ह्या इच्छा तुम्हाला तिथे महादेवाच्या मंदिरात जाऊन प्रकट करायच्या आहे. त्या पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. किंवा मग तुमचं हे दोन हजार चोवीस वर्ष हे सुखाचं आनंदाचं जावं यासाठी देखील तुम्ही संकल्प देखील या दिवशी हा सोडू शकतात. तुम्हाला जसं शक्य होईल त्या गोष्टी तुम्ही ह्या करायच्या आहे. यानंतर बघा, आपल्या सर्वांच्या घरामध्ये तुळस ही असते. आपल्याला या दिवशी तुळशी मातेची देखील पूजा करायची आहे. तुळशी मातेला तुम्हाला कुंकू मिश्रित जल हे अर्पण करायचं आहे. यानंतर बघा, संध्याकाळी तुम्हाला न विसरता तुळशीला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तूप नसेल तर इतर कोणत्याही तेलाचा दिवा तुम्ही लावला तरी चालेल. तुमच्या घरात जर का तुळस नसेल तर या दिवशी तुम्ही घरात तुळस लावू शकतात. सुकलेली तुळस असेल तर ती तुम्हाला काढून टाकायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला नवीन तुळस ही लावायची आहे. तर बघा, वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्हाला ह्या छोट्या गोष्टी ह्या आवर्जून करायच्या आहे. आपल्याला आज नुसतं महादेवांची पूजा करायची नाही तर आपल्याला पूर्ण शिव परिवाराची देखील पूजा करायची आहे. तुम्ही याचबरोबर आज गणपती बाप्पांची देखील पूजा करू शकतात, त्यांच्या अथर्वशीर्षाचं पठण करू शकतात, गणपती गणेश चालिसाचं देखील तुम्ही पठण करू शकतात. यानंतर महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्ही शिव चालिसाचं पठण करू शकतात. त्याचप्रमाणे घरी तुम्ही शिव चालिसाचं पठण करू शकतात. शिवलीला अमृत अकरावा अध्याय हा वाचू शकतात. ओम नमः शिवाय या मंत्राचा एक माळ जप करू शकतात. तर बघा, या गोष्टी तुम्ही आजच्या ह्या दिवशी आवर्जून करायच्या आहेत, कारण आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि योगायोगाने सोमवार देखील आलेला आहे. महादेवांच्या आशीर्वादाने आपल्याला नवीन वर्षाची सुरुवातही करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.